श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणे सत्य मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल, स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात सगळं काही छान चालू असेल किंवा तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर वेळोवेळी आलेले माझे अनुभव तुमच्याशी शेअर करत असते. आपल्या हिंदू धर्मीय सगळे जे सणवार आहेत त्या सणांची सगळी माहिती अचूक देण्याचा प्रयत्न मी या चॅनलवरती करत असते. तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सगळी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर सगळी माहिती मिळत जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 10 एप्रिल रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याला कुठल्या कुठल्या स्वामी सेवा करायच्या आहेत याचे 2 व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. नसेल पाहिले तर मी लिंक देईल, नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याचबरोबर आय बटनवरती देईल, व्हिडिओच्या वरती तुम्हाला दिसेल, त्याचबरोबर एंडिंगमध्ये सुद्धा देईल. तर प्रकट दिनाच्या निमित्त आपण कुठल्या कुठल्या स्वामी सेवा करू शकतो. आता ज्यांना वर्षभर कुठलीही स्वामी सेवा करायला जमत नाही तर त्यांच्यासाठी हा सुवर्णकाळ आहे, सेवा करण्यासाठी हा सुवर्णकाळ आहे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, फोटो असतो. आता माझ्याही नातेवाईकांमध्ये बऱ्याच जणांच्या घरामध्ये अशा प्रकारे मूर्ती किंवा फोटो आहे देव्हाऱ्यामध्ये, परंतु त्यांना कुठलीही सेवा करायला मिळत नाही. तर का करायला मिळत नाही की एकतर त्यांना सकाळी लवकर उरकून आणि सगळं आवरून, घरातलं लवकर उठून आवरून त्यांना ऑफिसला जावं लागतं किंवा इतरही कामं असतात. सकाळी रात्री पुन्हा ते उशिरा घरी येतात आणि त्यामुळे मग मनात असून सुद्धा त्यांना स्वामी सेवा करता येत नाही. तर मग प्रकट दिनाच्या निमित्तानं ही 21 दिवसांची स्वामी सेवा जर आपण केली, आता कुठली सेवा सांगणार आहे मी, अगदी सोपी, रोजची 5 मिनिटात होणारी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला वर्षभर कुठलीही स्वामी सेवा करायला जमणार नसेल तर अशा प्रकारे फक्त 21 दिवसांची ही स्वामी सेवा जरी केली तरी तुमच्या कुटुंबातले जे काही प्रॉब्लेम असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात भांडण तंटे असतील, घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आजारपण असतील, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक म्हणजे ऊर्जा असेल, अदृश्य शक्तींचा वास असेल, नजरदोष असेल, कोणी काही केलंय असं तुम्हाला वाटत असेल, इतरही बरेचसे प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये असतात. पैशांसंबंधीच्या समस्या असतील, आरोग्य समस्या असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, मुलांचा हट्टीपणा, मुलांचा चिडचिडेपणा. कारण एक प्रॉब्लेम घरामध्ये असला ना की त्याच्याकडे आकर्षून सगळे प्रॉब्लेम्स हळूहळू घरात येत राहतात.
त्यामुळे जर आपल्यासोबत स्वामींचा वरदहस्त असेल, आपल्या कुटुंबाभोवती स्वामींचं सुरक्षा कवच तयार झालं असेल, तर आपण स्वामी समर्थांच्या छत्रछायेखाली राहतो आणि कुठल्याही समस्या आपल्याला भेडसावत नाहीत. त्यामुळे आपल्याला एक सोपा उपाय, 21 दिवसांचा हा सोपा उपाय करायचा आहे. तर कुठला आहे तो उपाय? तो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचा उपाय. आता जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्हाला तारक मंत्र नक्कीच माहिती असेल. तारक मंत्र म्हणजेच तारणारा मंत्र, त्याच्या शब्दामध्ये त्याचा अर्थ आहे. आणि या मंत्राची ताकद तुम्हाला मी काय सांगू, कितीतरी लोकांच्या आयुष्यामध्ये या मंत्राने त्या स्वतःची ताकद दाखवलेली आहे. खूप छान छान अनुभव या मंत्राचे आलेले आहेत, मला स्वतःलाही आलेले आहेत, ते सुद्धा मी एकदा तुमच्याशी नक्की शेअर करणारच आहे. <clears throat> तर या 21 दिवसांमध्ये, 21 दिवस म्हणजे कसं, आता जर तुम्हाला महिला असाल, तुम्हाला मासिक पाळीचा प्रॉब्लेम जर या 21 मार्च ते 10 एप्रिलमध्ये येणार असेल, तर मग तुम्ही आज तुम्हाला व्हिडिओ मिळतोय तर आजपासूनच सेवा चालू करा. आजपासून चालू केल्यानंतर ते 4 दिवस तुमचे होतील, म्हणजे 10 एप्रिलपर्यंत आपले 21 दिवस झाले पाहिजेत. आणि अन्यथा आपण 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत ही सेवा करायची आहे आणि फक्त रोज आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी 5 मिनिटं ही सेवा करायची आहे. पण ही सेवा करत असताना तुम्हाला नॉनव्हेज सेवन करायचं नाहीये, म्हणजे मांसाहार तुमच्या घरामध्ये बनला नाही पाहिजे. 21 दिवस अगदी तुम्ही निष्ठेनं करा, अगदी श्रद्धेने करा. किंवा इकडे तुम्ही सेवा करताय आणि इकडे अशा प्रकारे तुम्ही नॉनव्हेज खाताय, तर अजिबात ही गोष्ट करू नका. जर तुमच्या घरामध्ये खरंच काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा बरेचसे प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये असतील, खरंच तुम्ही अडचणीत दुःखात असाल आणि तुम्हाला वाटत असेल की नाही आता मला स्वामी सेवेशिवाय पर्याय नाही, मला स्वामींची सेवा करायचीच आहे आणि या प्रॉब्लेम्समधून फक्त स्वामीच मला बाहेर काढतील, तर असं तुम्हाला विश्वास वाटत असेल ना, तर ही एक सोपी सेवा करा, अगदी 5 मिनिटांची. आता ही सेवा कोणासाठी आहे? आता इतरही 2 सेवा मी सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, 2 दिवसांपूर्वी व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ज्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, 1-1.5 तास एखाद्याला दिवसात वेळ मिळत असेल, तर त्यांच्यासाठी मी 2 व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. पण ही सेवा कोणासाठी आहे की ज्यांना ऑफिस वगैरे असतं, सकाळी लवकर जाऊन संध्याकाळी उशिरा यायचं असतं किंवा इतरही कामं असतात, तर अशांना फक्त 5 मिनिटात करता येणारी ही सेवा आहे. पण तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलेच असेल, आपल्या घरामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम असतील ना, ते फक्त ह्या एका स्वामींच्या सेवेने किंवा एका उपायाने हे सगळे प्रॉब्लेम्स संपणार आहे. तर कुठला आहे हा उपाय? तर हा आहे तारक मंत्राचा उपाय. तर आपण दररोजच आपल्या घरामध्ये तारक मंत्र ऐकत असतो किंवा म्हणत असतो. मग हा उपाय आपण घरात का करू नये? तारक मंत्र हा नेहमी आपल्याला तारणारा मंत्र ठरतो, कारण तारक मंत्राचा प्रभाव खूप म्हणजे खूप आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आपल्याला सर्वप्रथम तारक मंत्र म्हणण्या अगोदर आपल्याला स्वामींसमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती सगळं लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वामींचा हा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर कसा म्हणायचा, आपल्याला आपल्याला एका छोट्याशा ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. थोडासा जास्त घरात माणसं असेल, थोडा मोठा ग्लास घेतला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि आपल्याला काय करायचं आहे, दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि त्याच्या खाली एक कागद ठेवायचा आहे आणि ग्लास साईडला ठेवायचा आहे. आणि आपल्याला आपल्या हातामध्ये अगरबत्ती त्या दोन धरून ती विभूती त्या ग्लासात पडेल अशा पद्धतीने आपल्याला ती अगरबत्ती धरायची आहे. जर कागदावरती तुम्ही पाडली तरी काहीच हरकत नाही, पण कधीतरी मग ते त्याच्यावरती विस्तू वगैरे आला तर तो कागद जळण्याची शक्यता असते. मग काय करायचं, डायरेक्ट आपल्या ज्या ग्लासावरती ग्लास आहे ना पाण्याचा भरलेला, तर त्याच्यावरतीच आपल्याला अगरबत्ती त्या दोन धरायच्या आहेत. आणि त्या अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता अगदी 5 मिनिटांमध्ये तुमची ही सेवा होणार आहे. फक्त रोज नित्यनियमाने 21 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर नवरा बायकोंमध्ये खरंच तुमच्या वाद असतील, काही भांडणं असतील किंवा नवरा तुमचं बिलकुलच ऐकत नसेल, या उपायाने बघा तुम्हाला 100% फरक पडणार आहे. मला स्वतःला फरक पडला आहे, त्यामुळे मी खात्रीनं तुम्हाला सांगते. घरातल्या माणसांचा चिडचिड स्वभाव सुद्धा कमी होतो. सासू सुनांचं पटत नसेल किंवा इतरही घरातील सदस्यांमध्ये जर भांडण वादविवाद असतील तर ते खरंच कमी व्हायला मदत होते. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर ग्लासावरती ती अगरबत्ती धरून आपल्याला ते अगरबत्त्या दोन्ही संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला दिसतोय तो तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि तो म्हणत असताना आपल्याला सतत त्या ग्लासाकडे पाहायचं आहे. आणि अगदीच तुम्हाला सतत पाहणं जमलं नाही तर एकदा ग्लासाकडे पाहायचं, थोडा वेळ स्वामींच्या मूर्तीकडे पाहायचं. डोळे मिटायचे नाहीये. डोळे मिटून कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. आता हेच स्वामी भक्त किंवा इतरही जे म्हणजे आपण मंदिरात वगैरे जातो तर डोळे मिटून कधी तुम्ही नमस्कार करू नका देवाला, तो देवापर्यंत पोहोचणारच नाही. देवाच्या समोर देवाला आपल्या स्वामींना पहा, स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून पहा, जे काही तुमच्या मनात असेल ते स्वामींशी बोला आणि नमस्कार करा. तुम्ही पहा, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कधीही डोळे मिटून नमस्कार करू नका. डोळे मिटून करायचं असतं ते म्हणजे ध्यान आणि नामस्मरण. पण जेव्हा तुम्ही दर्शन घ्याल तेव्हा डोळे उघडे ठेवूनच देवाचं दर्शन घ्यायचं असतं.
आणि अशा प्रकारे त्या ग्लासाकडे पाहत आणि स्वामींच्या मूर्तीकडे किंवा स्वामींच्या फोटोकडे पाहत आपल्याला हा तारक मंत्र म्हणायचा आहे त्या दोन अगरबत्त्या संपेपर्यंत. आणि नंतर तुमचा म्हणून झाल्यानंतर स्वामींना छान नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि आरतीसुद्धा स्वामींची आपल्याला आवर्जून करायची आहे. 21 दिवस आपल्या 21 आरत्या होणार आहेत आणि स्वामींच्या आरत्यांचा जो अनुभव आहे तो सुद्धा खूप छान येतो भक्तांना. प्रत्येक भक्ताला आरत्यांचा अनुभव येत असतो. तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थ केंद्र असेल तिकडे सुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ आरतीला नक्कीच जाऊ शकता.
आणि त्यानंतर आपले जो ग्लास आहे ते विभूती जी ग्लासमध्ये पडलेली आहे तर ते जे पाणी आहे, आता तुम्ही सांगाल की अगरबत्ती कुठली घ्यायची वगैरे, आता आम्ही स्वतः हिना अगरबत्ती वापरतो, तुम्ही कुठलीही वापरू शकता. पण अगरबत्ती घेताना आजकाल खूप केमिकलयुक्त अगरबत्ती आलेल्या आहेत, त्यामुळे व्यवस्थित अशी नैसर्गिक पाहूनच अगरबत्ती तुम्हाला घ्यायची आहे, जे की पोटात गेल्यानंतर त्याचा काही आपल्याला त्रास होणार नाही. आणि आपल्याला प्रत्येक आपल्या घरातील लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत जे काही वयोवृद्ध लोक असतील, म्हातारे लोक आपल्या घरामध्ये असतात, तर सगळ्यांना एक एक घोट तरी किमान हे पाणी आपल्याला प्यायला द्यायचं आहे. 21 दिवस आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा अगदीच शक्य नसेल तर कधीही मग एक टाईम दिवसातल्या कधीही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी. पण आपल्याला आवर्जून 21 दिवस ही सेवा स्वामींची करायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि जर कोणी तुमच्या घरातलं हे पाणी पित नसेल, समजा कोणाचा स्वामींवरती विश्वास नसेल किंवा हे त्यांना ढोंग वगैरे वाटत असेल, तर अशांसाठी काय करायचं, रोज रोज तुम्ही पिण्याच्या पाण्याचा जो हंडा वगैरे भरून ठेवता, माठ भरून ठेवता, तर त्यामध्ये ते ग्लासातलं पाणी आपल्याला ओतून ठेवायचं आहे, जेणेकरून सगळ्यांच्या पोटात त्या पाण्याचा अंश जाईल आणि जी काही निगेटिव्हिटी माणसाच्या मनामध्ये असते ती त्यातून बाहेर पडायला मदत होईल. स्वामी सत्व जर आपल्यामध्ये गेलं ना, तर स्वामी सत्व आपल्यामध्ये सामावलं ना, तर आपल्याला कुठलीच वाईट शक्ती स्पर्शसुद्धा करत नाही. हा माझा विश्वास आहे. आपल्या मनात चुकूनही कोणाविषयी वाईट विचारत नाही जर आपण खऱ्या मनाने जर स्वामी भक्ती करत असू तर. हां, आता आपल्याला एखाद्या व्यक्तीविषयी राग येऊ शकतो. जर आपल्याला एखादी व्यक्ती सतत त्रास देत असेल तर आपण जास्त अन्यायसुद्धा कधी सहन नाही करायचा. जिथल्या तिथे आपण उत्तर देणं गरजेचं आहे. हो, पण आपल्या मर्यादेत राहून आपण या गोष्टी करायच्या. एखाद्याच्या उगीचच आपण कधी वाट्याला जातच नाही जेव्हा आपण स्वामी सेवा करत असतो तेव्हा. तर अशा प्रकारे हा तारक मंत्राचा उपाय, तारक मंत्राच्या पाण्याचा उपाय जर तुम्ही 21 दिवस केला तर तुमच्या घरातले सगळे प्रॉब्लेम, अगदी थंबनेलमध्ये मी सांगितलेले आहेत, सगळे प्रॉब्लेम तुम्हाला 21 दिवसांच्या आतच संपलेले दिसणार आहेत. आजारपण येणं 90% आपल्या घरातलं जे आजारपण आहे ना ते कमी होतं. नवरा बायकोची भांडणाला या उपायाचा खूप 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 फरक आहे. स्वतः मी घेतलेला आहे. आता आमची म्हणाल तर भांडणं वगैरे कधी होत नव्हती, पण माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूप चिडचिडा स्वभाव होता. खूप अगदी आपण एखादी गोष्ट त्यांना सांगायला गेलो की ते अगदी अंगावरती धावून यायचे, असा त्यांचा स्वभाव होता. पण जेव्हापासून हा अशा प्रकारे आमच्या घरात रोजही तारक मंत्राची सेवा आहे. रोज जेव्हा आम्ही पूजा करतो, रोज पाणी असतं आणि सगळेजण आम्ही ते पाणी पितो एक एक घोट. तर अशा प्रकारे आपल्या घरातल्या बऱ्याचशा समस्या या कमी व्हायला मदत होते. आता काय होतं की तुम्ही म्हणाल की हे केल्यानंतर काहीच समस्या येणार नाहीत का, असं नाही. जे आपले कर्माचे नशिबाचे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागतात. पण स्वामींच्या साथीने जर आपण या गोष्टी करत असू ना तर ते नशिबाचे भोग असतात ना, प्रारब्धाचे भोग असतात ना, ते कमी होतात, त्याची तीव्रता कमी होत असते. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. स्वामीच्या छत्रछायेखाली जर आपण वाढत असू, आपली मुलं वाढत असेल ना, तर आपलं कुठल्याही प्रकारचं वाईट कधी होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.